तर अशी चिकन थाळी रेडी झालेली आहे नाचण्या. गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आम्ही कालच गेलेलो फिरायला. फिरायला म्हणजे ख्रिसमस लाईट आता चालू झाल्या सगळीकडे. तर रात्री पण नाही, व्हँक्युअरची थंडी अजिबात नाही जमत आहे. हे बघू शकताय, मला तर त्रास व्हायला लागलाय, ओठ वगैरे फाटले पूर्ण, ब्लड, मला एवढं कधी ब्लड वगैरे येत नाही आणि खूप त्रास झाला रात्री, खूप जास्त थंडी. आणि पाऊस तर असतोच रोज, पण थंडी ही मध्ये ह्याच्या 1% असायची त्यावेळी डिसेंबरमध्ये. ही आताचीच थंडी आम्हाला नाही जमत आहे. आणि आमच्याकडे एवढे स्ट्रॉंग असे म्हणजे शूज किंवा जाड सॉक्स वगैरे हे मध्ये कधी गरज नाही पडली, तर आम्ही कधी घेतले नाही. सो चला आता ब्लॅक फ्रायडेला शॉपिंग करू थोडी. आणि त्यानंतर भुवी गेली आहे सकाळी स्कूलला, तिचं सगळं झाल्यानंतर मी झोपली पुन्हा, कारण मला जमत नव्हतं. रात्री काहीतरी व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम येत होता, सो मला कंटिन्यू पुन्हा पुन्हा तो एडिट करत राहावा लागत होता, त्यामुळे मला लेट झालं. आणि मग भुवी गेली, आता अनिका जाईल स्कूलला आणि काही ते ब्रेकफास्ट करते. आणि मी आता माझे वॉलनट खाता खाता बोलते, जे रात्री सोक करायला ठेवते, वॉलनट अँड आमंड्स. आणि आता त्यासोबत माझी ग्रीन टी. ब्रेड आज संपलाय, ओट्स बनवणार होती मला माझ्यासाठी, पण लेट होणार, कारण आज जेवणामध्ये बनणार आहे एक खास बेत, कारण आज बुधवार आहे. सो चला पटकन ब्रेकफास्ट करते आणि नंतर जेवणाला सुरुवात करते. अनिकाची तयारी करते पहिलं. आणि बाहेर आज छान ऊन पडलंय खूप दिवसांनी. सो चला तर मग चिकन थाळी बनवूया. कालच मी चिकन आणून ठेवलेलं होतं आणि छान त्याला मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, बघू शकता. मस्त मालवणी मसाल्यामध्ये मॅरिनेशन झालेलं आहे चिकनचं. इथे रश्श्याचं पण मॅरिनेशन झालेलं आहे, जो चिकन रस्सा बनवणार आहे. चिकन रस्सा अनिकेतला खूप आवडतो म्हणून बनवते. आणि इकडे बनणार आहे आज सुकं चिकन. आज मी सुकं चिकन कसं बनवते ते तुम्ही हळू, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चला आता जेवणाला सुरुवात करूया. तर इथे आता मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. इथे बघू शकताय तुम्ही. तर इथे बारीक चिरला एक मी कांदा सुक्या चिकनसाठी, इथे वाटणासाठी उभा कांदा चिरलाय, आलं लसूण त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि हे बारीक चॉप केलेले आलं लसूण आहे. आणि इथे टोमॅटोची ग्रेव्ही पण आहे आणि इथे आहे हे आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन. कारण हे कसं पॅकेटमध्ये फ्रीज असतं ना, तर ते पूर्ण असं घट्ट झालेलं असतं. सो हे आता मला आधी पहिल्यांदा डिफ्रोज करावं लागेल आणि मग मी ते वाटणाला घेऊ शकते. श्रेडेड कोकोनट असं पूर्ण श्रेड केलेलं, अदरवाईज ते मोठे मोठेच मिळतात इथे वाडीला.
तर वाटणसाठी मी गरम मसाला टाकते थोडासा, आपला खडा मसाला, तर तो मी विसरलेली टाकायला, तर तो आता टाकून घेते. त्याच्यामध्ये घातले 4 लवंग, हे माझं संपले आहेत, काढावे लागतील मला. दगडफूल, चक्रफूल. तर आता इथे वाटणाचं भाजून घेतलेलं आहे, ते आधी मिक्सरला लावून घेते. आता थंड झालेलं आहे ते, आणि नंतर इथे सुकं चिकन फोडणीला घालते आणि बाजूला रस्सा पण फोडणीला घालते. पण आधी हे घेते मिक्सरला लावून. तर इथे चिकन रश्श्यासाठी मी फोडणीला घातलेलं आहे चिकन, त्याच्यामध्ये सगळे मसाले घातलेले आहेत, धनापूड, जिरापूड, गरम मसाला, चिकन मसाला, आणि आता पाणी घालून ते शिजायला ठेवलेलं आहे. इथे सुक्या चिकनसाठी रेडी करते मी. कांदा टोमॅटो चांगला शिजल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे मसाले घातले जे आपण मसाले वापरतो, आणि मेन म्हणजे आमचा मालवणी मसाला, ह्याने खूप छान चव येते. आणि आता जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आतमध्ये घातलं आणि ते चांगलं सगळं मसाल्यांमध्ये एकजीव करून घेतलं. हे सगळे मसाल्यांमध्ये एकजीव करून झाल्यानंतर ते थोडा वेळ मी स्टीमवर ठेवलं आणि नंतर पाणी ॲड केलं. बाजूला आता बघू शकताय रस्सा छानपैकी उकळतो आहे. ॲक्च्युली चिकन बनतंय तिथे, पण मला असा रस्सा झाल्या झाल्या म्हणजे ज्यावेळी तो बॉईल होत असतो रस्सा त्यावेळी प्यायला खूप आवडतो. एकदम असा पातळ रस्सा नेहमीच मी पिते, मला खूप आवडतो असा डायरेक्ट प्यायला. मी नंतर नाही खात एवढा, पण आता असं मला आवडतं. हा मस्त झालं. मीच माझी तारीफ करते. ॲक्च्युली खूप छान झालाय. त्या दिवशी माझे फ्रेंड्स आलेले तेव्हा बनवलेलं मी, पण मला इतकं नाही आवडलेलं ते मनापासून, मला नाही स्वतःला आवडलेलं एवढं. पण काहीतरी चिकन मला थोडंसं ते वेगळं मिळालेलं असं वाटतं मला. पण आजचं चिकन अप्रतिम झालेलं आहे. रस्सा तर खूपच भारी झालाय. इथे मस्त दोन्ही चिकन रेडी झालेले आहे. इथे रेडी झालेला आहे चिकन सुक्का, छान कलर आलेला आहे आणि आजचं चिकन खूप टेस्टी झालंय, खूप टेस्टी झालंय. तर हे आहे चिकन सुक्का, इथे झालाय चिकन रस्सा.
आज मी विचार केला की चिकन बरोबर भाकरी बनवूया, तर म्हणून मी आता इथे पीठ म्हणजे मी उकड काढून घेते. तर इथे मी तूप टाकते थोडंसं पाण्यामध्ये, कारण ज्वारीमध्ये कसं मी गहू वगैरे काही घालत नाही ना, सो त्याच्यामुळे मी उकड काढून घेते आणि तूप आणि थोडंसं मीठ. पाण्याला चांगला बॉईल येऊ दे आणि मग त्याच्यामध्ये भाकरीचं पीठ उकड. तर चला आता भाकरी करून घेते. भाकरीचं पीठ थोडंसं पातळ झालं. ज्वारी आणि बाजरी, ज्वारी आणि नाचणी. सगळं जेवण बनवून झालेलं आहे. किचन पण पूर्ण आवरून झालेलं आहे. अनिकेतचे कंटिन्यू कॉल चालू होते, त्यामुळे ते जेवले नाही, तसेच भुवीला आणायला गेले आणि आता मुलं येतील, मग सगळ्यांना एकदमच वाढेल जेवायला. मी पण जेवली नाही आहे, कारण म्हटलं असं जेव्हा चिकनचं वगैरे जेवण असतं ना त्यावेळी सगळ्यांसोबत बसून मुलांसोबत पण जेवलं तर बरं वाटतं. तर चला आता मी
तर अशी चिकन थाळी रेडी झालेली आहे, नाचणी तयार झालेली आहे. इथे आहे नाचणा आणि ज्वारीची भाकरी, राईस, लिंबू, सुका चिकन आणि रस्सा. तर अशा प्रकारे चिकनची थाळी रेडी झालेली आहे.
सो आता मी गेलेली डॉलरामाला, मला थोडं सामान घ्यायचं होतं. खूप जास्त थंडी आहे आणि पूर्ण काळोख पडलाय. 5:30च झालंय पण खूप काळोख पडलाय. आणि तर मी सामान घेतलंय. मला क्रिसमस ट्रीचे सगळे ऑर्नामेंट्स घ्यायचे होते, एवढे मला कळत नव्हते काय घेऊ, पण जे जे मिळाले ते घेतलं मी. खूप सारं सामान आलेलं आहे सगळं. तर चला आता जाते घरी आणि मग ठेवते चहा, कारण खूपच थंडी आहे बाहेर.